मित्रांनो मासा लागलाय, पण इल आहे का मासा आहे माहित नाही, बघूया आता काय आहे ते. तर फायनली भावेशने मासो काढला ना. खया भावेश?
तो काय तो
हा ह्यो गोबरो, ह्यो गोबरो भावेशा गोळाकता वाटता. असलं गोबरो भावेशान लय काढला नत.
बस झाली फिशिंग. गमप्याची इली बघून घाबरले मी.
गंप्याने काढलेले इली बघून घाबरले म्हणता, फक्त तो स्वतः दोन काढला आणि ते सांगत नाही. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आपण आलोय, उजेड दिसता काय बघू बॅटरीन, तर समुद्रावरती आलोय फिशिंग करायला. इकडे भावेश आहे, इकडे रोशन आहे, कविता पण आली आहे. तर गाड्या ठेवल्यात. हा रॉड घे, लक्षातच नाही. तर कविताने
मला लक्षात आहे, कारण का मी रॉड फिशिंग करणार.
तर रॉड कवितासाठी घेऊन आलोय आपण. आणि आपण करणार हँडलाईनने फिशिंग, म्हणजे गरवणार आपण. थांबा रे जरा, तोंड तरी दाखवू देवा. तर आपण करणार bait fishing, म्हणजे गरवून मासा पकडणार आपण. तर इकडे भावेश आहे. भावेश, परवाचा लक आणलंस की नायस?
आता बघतोय जाऊन जरा जागा दे आहे काय बघतोय रे.
जागा आहे.
जागा नसली तर लक पण नसेल.
तर भावेशकडे 2 पिशवीतून आहे, दाखव वर करून. एकात बांगडे आहेत 3 आणि एकात म्हाकूल आहे गरीला लावायला चारा.
ठीक आहे
50ला आज महाग होते बांगडे. तर इकडे खाली उतरायला पाहिजे आणि मॅडम आहेत सोबत, तर हळूहळू उतर. तर खरा माणसांना तर प्लॅन रोशनचा आणि माझाच होता. तर ही 2 माणसं ॲड झालीत नंतर.
बिन बुलाया मेहमान है.
तर भावेश गेला होता कामासाठी बाहेर.
आणि आम्हाला दोघां
तर हे बघा, कविताला मी ना आणत नाही, कशाला माहिती आहे, जास्त अडचणीत जायचं असेल ना तर आणत नाही. तर आज जास्त अडचणीत जायचं नव्हतं, सो आणलंय. सावकाश हात टेकून खाली उतरायचं, असा पाय सटकला की जाणार खाली.
सामान्य सामान्य. आता मी तुमच्या बरोबर येऊन शिकले, सो टेन्शन घेऊ नका.
जा हळूहळूच आपण. तर मला जेवढी फिशिंग आवडते ना, कविताला पण आवडते. तर मी जेव्हा पण निघतो ना तर सारखं विचारत बसेल येऊ काय. घरात असली तर नक्की विचारणार येऊ काय. <laughs> तर बोललो चल आज काय अडचणीत जास्त जायचं नव्हतं. तर हँडलाईन नाही एक्स्ट्रा आणली आहे, पण रॉड घेऊन आलोय. तोपर्यंत कविता कास्टिंग करत बसेल, इकडे स्पिनिंग करेल. चुकून एखादा कोकर बिकर मारला तर मारला. अरे फिशिंगला मजा येणार आज, फक्त पीस काढून दाखवा 2-3 तरी.
2 3 5.
तर कविताला देतो सेटअप लावून गेल्यावरती आणि नंतर बघूया.
तर हे बघा, हे दगड आणलेत आपण वेट म्हणून बांधून रशीला, रशीला म्हणजे लाईनला. तर 40 mmची लाईन आहे, ती लगेच तुटते लवकर, म्हणजे गऱ्या नाश होत नाही आपल्या, गऱ्या गायब नाही होत. ह्याच्यामध्ये हुक आहेत आपले सगळे, 7 नंबर आहेत आणि 10 नंबर आहेत. 10 नंबर यूज करणार आपण. तर पटापट सेटअप रेडी करतो आणि गरू सुरुवात करूया. ती बघा कविता तिकडे चालू झाली आहे, फिशिंग स्टार्ट केलंय तिने तिकडे. भावेश तुझ्या स्पॉटवर गेली आहे,
नाही माझं थोडं पुढं तोच आहे.
तोच आहे तो, पाणी फक्त आटला आहे.
नाही नाही
अरे होय. तर हा बघा बांगड्याचा एक नंबर पीस काढलाय. तर बांगडा यूज करतो आपण आहे बेटला चारा म्हणून. मी फक्त भावेश आणि म्हाकुल वापरतायत. बघूया बांगड्याक लवकर लागता की म्हाकलाक. हा बघा बांगडा लावलाय घरीला. चला बघूया आता या. हा इकडे रोशन आहे, तिकडे भावेश आहे आणि पुढे कविता आहे. तर कविता स्पिनिंग करते फक्त आणि भावेश हँडलाईनने बघतोय. रोशन काय आला? रोशन आणि घरी घालवला आल्या आल्या. चल जा आणि मासो घेऊन ये.
माझ्या किती
ए सॉरी भाऊ, अरे लय मासा असती, एकच असणार आहे वाघा. मित्रांनो मासा लागलाय, पण इल आहे का मासा आहे माहित नाही, बघूया आता काय आहे ते. दोडिया निघाली, दोडिया, मांजर दोडिया. म्हणजे पहिलाच मासा काढला आज मीच. मस्त एक नंबर. म्हणजे पहिला माझा बाबा भेटला, एकदम जबरदस्त सोडला मस्तपैकी भारी.
मस्त आहे.
बघूया आता दुसरा मासा किती वेळानंतर लागतो तो. हा पहिला बऱ्याच वेळानंतर लागलाय, आता दुसरा बघूया. माशांची ऍक्टिव्हिटी खूप कमी आहे, म्हणजे ती मंडळी पण फिशिंग करत होती ना, पण कोण ओढतच नव्हतं आणि खूप वेळानंतर आता मला ओढलंय. कविता पण कंटाळली ना रॉड फिशिंग करून.
छान केलं पण काहीच लागत नाही.
तर बसलो एकदम शांत मस्तपैकी, थोड्याच वेळात ना सनसेट होईल. हा बघा, आणि इथे मध्ये मध्ये बाईट आहे, पण एकदम बारीक बारीक छोटे मासे असतील, बिग साईज नाही. तर एकच साधारण बिग साईज होती दोडिया, ती काढली वर. हो बघा कंटाळलेलो भावेश इकडे आलो आहे. घरी काय केलंस? अडकल्या घरी म्हणता बांधून तशीच ठेवलं, मासो काढीत बाहेर एखादं, होय ना.
एकदम जबरदस्त नजारा आहे, मस्त वाटतं, खूपच भारी हवा आहे. म्हणजे मासेमारीसाठी वातावरण बरोबर नाही आहे, पण बसोक मस्त आहे. रोशन तिकडे ऐकत नाही, घरीच फेकताय सारखो सारखो, त्याच्या घरी अडकत नाही भावेश.
अरे हैदर आता तुमच्या तिथं इथं टाकता मग काय टाकतो
हा हा <laughs> हा बघा सूर्य मस्त एकदम भारी. आणि ट्रॉलर जातोय समोरून. ट्रॉलर बघ भावेश कसा उडतोय मध्ये मध्ये.
इथं अडकत नाही घरी.
नाही, हा बघा कावळा आला. मित्रांनो ना इकडे आलो होतो फिशिंगला मी ह्या साईडला, तर रोशनचा फोन आलाय, बोलतो मासो लागलो आहे पण कसलो आहे माहित नाही, पंख पिवळत, पंख पिवळे. कुठला मासा काढला असेल रे कविता? हा
काय माहित कोणता.
येलो फिन ट्रिव्याली काढली. कोकर असता तर कळाला असता त्यांना. येलो फिन, पंख पिवळेत म्हणतो. बघूया आधी जाऊन, गेल्यावर समजेल खावचो हा की न खावचो हा मासो तो. कुणी काढला?
एक तुका वाटा असलं मी बाग जादू राहिली हा, समुद्रात काहीतरी गेलं काय बोलतो डोका
तुझी जादू काय मग? तर रोशनने काढलेला हा मासा पिवळ्या पंखाचा म्हणतो. आता बघूया कुठला मासा आहे हा.
वेगळाच आहे
हा आईला हा कोकर सारखा आवाज काढतो, कोकर सारखा आवाज काढतो, पण ट्रिव्याली तर नाही आहे ही. आता हा मासा परत माहित नाही आम्हाला कुठचा आहे तो. तर कमेंट करून सांगा कुठला मासा आहे हा. पण आवाज कोकर सारखा काढतोय, टक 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 टक, पण कोकर नाही आहे. रोशनान काढला ना बाबा दुसरो मासो एकदा तू.
बघितला आपण ह्यांनी काढला नाहीत नाही, बिन बुलाय मेहमाननी काढला नाहीत ना.
भावेश काय होता काय तुझं सीन काय हा?
बघ
होय मग मासं गेलं काय आज तुझं?
सहज बघ शोधतोय रात्रीवर येते वाटता.
रात्रीवर येतील, वाट बघित बसवा, येतील रात्रीवर थोड्या वेळाने. तर आता ना लोटू हाय चालू झाले, तर लाट पण थोडी वाढली ती बघा, एकदम भारी जबरदस्त. तर जवळजवळ काळोख व्हायला आलाय, पण मोबाईलमध्ये शॉर्ट घेतोय ना सो उजेड वाटतोय बराचसा. तर दोन मासे तर भेटलेत, आता ना काळोख होईल थोड्याच वेळात, त्याच्यानंतर मग उजेड काढूक लागत लाईट. तर काळोखातून लागतात का बघूया. असं वाटलं होतं संध्याकाळी मासे लागतील आज, कारण लो टाईड होती ना, पण नाही. बघूया, अजून आहे बराच वेळ आपल्याकडे. तर फायनली भावेशने मासो काढला ना. खया भावेश?
तो काय तो
हा ह्यो गोबरो, ह्यो गोबरो भावेशाक वळखता वाटता, असलं गोबरो भावेशान लय काढला नत. आणि ह्यो गोबरो बघू तिकडनं आलंय धावत धावत.
अडकलेला.
तर भावेशचा एक हा
अरे अडकलेलो पात्रात गेलेलो गेलो बाहेर तसं ओळखीतच नाही येत
येतात मग ते कळता ह्यो असा वाटता म्हणजे ह्यो भावेश हा, होय ना गरियेवर.
होय पात्रात गेलेलो.
तर भावेशान आल्यापासना काय जागा बदलला नव्हते आणि काढला ना बाबा एक मासो त्याच्यावर. मित्रांनो हो उजेड बघता सगळं चंद्राचो उजेड आहे, वावच नाया. एक नंबर चंद्रावरती आलाय मस्तपैकी डोंगरच्या कड्यावर ना.
काय
तर मासे बघायला ना ग्रुपर आणि हा दोडी जरा मोठा आहे, म्हणजे हा मस्त आहे, जरा चांगली साईज आहे. आणि ग्रुपर भावेशने पकडला ना गोबरा, तो पण बरोबर आहे साधारण. आणि रोशनान फक्त जरा लहान साईज पकडला ना, मिनी साईज.
पिशवी नाही आपल्याकडे, पण असे भरला ना वाव नाही मासो.
आईला हे रोशन मेल्या मुंबई पाठी तुझंच गाठी बिटी मारून वाव नाही.
पळालो मग जिवंत चाव बघितलं होता
अरे बाबा काय जिवंत आहे गोबरो, जिवंत आहे मित्रांनो. हे बघा 3 मासे भेटले. हा रोशनने पकडलेला बिग साईज.
बिग साईज रोशन,
काय मासा माहिती आहे, खरखरीत आहे त्याच्यामुळे टेस्टी असत माका वाटतं. हा लयच हा ढोमाच आहे वाटतं रे,
पण पिवळो ढोमो असत
पिवळं ढोमो असत. हो बघ सेम टू सेम आहे तोंड बिंड, फक्त कलर वेगळा.
सेम हा नाही, फक्त कलरच वेगळो हा.
हो का? हो बघ
सेम हा कलर वेगळो हा.
ढोमाच असत वाटतं मित्रांनो हा, काय कळत नाही.
येलो ढोमो, येलो दोडी असत.
येलो दोडिया, येलो फिन ढोमा, तोंड तसाच ना सेम. होय हा काय.
आता कुर्ले टाक सरळ,
तर मित्रांनो इकडे खाडीवरती येऊन पण फिशिंग केली, बराच वेळ टाइमपास केला इकडे धमालच.
आता कुर्ले टाक,
आणि हे बघ कुर्ले पण पकडलेलो, दाखव केवढा कुर्ला रोशन. हा मासा नाही दिसणार तुमका उलटा. हे बघा कसले डेंगे, आणि हा एक खेकडा, आणि 4-5 खेकडे ठेवलेत बॅगमध्ये घरी येणंच पकडून. तर कुर्ली दिसली की भावेश खुश होता. गोबरो पकडून जेवढं खुश झालो नसत ना तेवढं आता खुश झालो होतो कुर्ली बघून.
तेवढे कुर्ले एका टाक आता.
तर टाइमपासमध्ये ना खूपच टाइमपास केला इथे, खूप वाजलेत, आता घरी जायला पाहिजे. मगाचपासून यांना सांगतोय घरी जाऊया घरी जाऊया. तर आता ना काय करूया माहिती आहे, हा छोटासा व्हिडिओ होणार, त्याच्यामुळे ना त्या दिवशी आम्ही गरवायला गेलो होतो 15 दिवसापूर्वी. तो व्हिडिओ तुम्हाला आता ह्याच्यानंतर बघायला लागेल, तर तो व्हिडिओ बघा आता. ताजे बांगडे आहेत, चकचकीत आत्ताच घेतले. तर बांगड्यांची रेसिपी बनणार झाली असती, पण आपल्या कशी गरवूची हाऊस ना, एवढे बांगडे आणले ते बघा ताजे, म्हणजे जवळजवळ किती असती, 12 एक असती ना, 10-12 आहेत.
एक
नाही हड एवढं नाही, 3 4 5 6 7 8 9 10 आहेत.
एवढा मोजलो असं 13,000 नसते.
10 बांगडे आहेत. तर 10 बांगड्याला किती मासे पकडतो बघूया. तर आज ना 10 बांगड्यांच्या बदल्यात किती मासे पकडणार बघूया. हो काय पहिलो मासो लागलो ना मग कसा काम भारी होता.
सगळं मासा त्याने अडवला नाही.
आणि समोर जाळं मारलंय तर तिकडचे मासे इकडं एक जागा नसत, तर खडपातले मासे असतील साधारण, बघूया. तो जसं तर काहीतरी लागलंय ग्रुपर, तर भावेशच्या लाईनीला लागलाय.
ते कापत लाईन ग्रुपर
हा ग्रुपर लागलाय, ग्रुपर. हा बघा एक नंबर. म्हणजे भावेशान आज लक काढला, शेपडी लक.
शेपडी लग बघितलं मग तुझं तो घरी अंदाजे ही लागलेली वाटता, बरोबर लागली होती तरी लागली बरोबर.
काय साईज मस्त आहे.
सांगितलं का आंब्या बघितलं असा हार मारायची नसता कधी. चालू झाला गंप्या. हाय मासो हाय मासो हाय.
लक आज ना सगळा भावेशाकडे आहे. भावेशने काढला ब्ल्यू लाईन ग्रुपर. एक नंबर हुकअप झालेला आहे. धर काढ भावेश.
मी काय काढतोय, मी फक्त मासो काढून देतोय बाय.
मग तू करतस काय बाहेर समुद्रात ना?
दगड पडलो की नाही?
नाही.
चालू गेलंस काय? वरती दाबू तर नाही येईल.
ई जा,
अरे बाबा बाबा रे बाबा, म्हणजे पळता पण मग तशी. हो काय रन मारताय बघ
येईल बहुत बडा जेवताना गप्प्या.
गंप्या. या बघ काय काढलंय.
ये बहुत बडा ईल है रे,
मोरेल लोपडीला लिशट यार. असला काढूचा नव्हता माका, ह्या काय पण आला. तर लागलं इकडे काहीतरी गंप्याला, पण काय आहे माहित नाही, पण साधारण जाणतो मासो असत.
ईल है.
अरे ही तील, ही तील, ही इल लय बेकार आहे
अरे बाबा तू हड ईल बिल बेकार सीन.
ही गंप्या. काय बघ, अरे बाबा साईजच बघ
अरे ह्यो
सामान्य सामान्य माल नाही लागलो तिकडं ने तिकडच ने तो मगा
एवढी. हो काय वडत. हा मित्रांनो साईज एवढी आहे ना खतरनाक, बाप रे बाप. तरी बोलला वडत नाही, एवढं मोठं मासो लागलो गंप्या काय
तू इकडं साव गुंडा अशी तिकडच
ह्या. अरे हो 2-3 किलोच असत मित्रांनो. साईज बघाल ना, साईज लय खतरनाक साईज आहे.
माझ्या तरी लागू नको चुकून.
गंप्याने काढला बांबू शार्क, लांबडा लांबडा.
ह्या धर अशी लाईन एक आता
वेगवेगळे पेशी निघोक लागले ना भावेश.
या दगडान वाट लावला याच्या दगड गंप्या तोडूक लागत आता तुझो.
काटो बिटो असता की काय?
चावता ती बेकार.
गंप्या काय या केलंस त्या मी लशी इज्जतच ठेवलंच नाहीस.
गंप्याने बांबू शार्क टाकला भावेशच्या लाईनीवर.
सुरी काढ.
ती बघ सुरी
दगड कापू नको, दगड लकी आहे तो.
अरे टोया मग तुला सांगितलं ना कुणाच्यावर टाकू.
परत बांध सूत नाही आपल्याकडं. गंप्याने काढलेला बांबू शार्क गंप्या सोडून देऊ दे, रिलीज करू दे, टाक वरना जा म्हणा तो परत लागू नको घरी एक वाघाक पण. आज काय पण लागून येत आहे.
अरे बहुत बढिया था रे, कसला वाढला नुसता शे.
आयला मित्रांनो स्पॉट चेंज केलाय, मग इथे स्ट्राईक आहेत. माझा मासा अर्ध्यावरून गेला एक मोठा, आणि भावेशचा आता खडपात शिरला आहे. गंप्या काढजा रे खडपात ना,
थोडा वेळ राहू दे, थांब येतो निघत
येत म्हणूनच राहू भावेश, सकाळपर्यंत धरून राहू, येत बाहेर, घाबरू नको तू.
येत तो येत.
हो बघ एवढं पीस असत जाड,
आणि 2 पीस मोठो आहे, 2 किलोच्या आसपास असत 1.5-2.
वजन पण ठरवला 1.5-2 किलोच्या आसपास असत.
लाईन तुटली फायनली भावेशची आणि आम्ही स्पॉट चेंज केला तर इथे मजबूत स्ट्राईक होते, 3 स्ट्राईक होते इथे. तर माझा मासा लागून अर्ध्यावरती आला, नंतर सुटला. मोठा पीस होत असणार तो पण. आणि भावेशची तर घरीच घेऊन गेला, खडपात लागला. आणि तर बघूया थोडा वेळ इकडे मारून. जायचाच प्लॅन होता पण आता स्ट्राईक आहे म्हटल्यावर थोडा वेळ बघूया, 10-15 मिनिटानंतर जाऊ मग आपण.
तो बघ.
काढला जो येईल भावेशान, वाव नाही मोठी.
काय?
पण भावेशाक वेगळे येईल लागतात, वेगळ्या कलरची नाही.
नाही तसलीच. खंय लागलो? खालच्या कशा की वरच्या? तोंड बंद केला तिना.
खालच्या, होय खालच्याक लागलो नाही.
तू घाबरा काढतोस की
परत म्हणता भावेश काहीतरी लागलाय. भावेश काय असत, येईल नसत ना?
गेलं तसं.
येईलच असत म्हणता.
रेवत येऊक लागली म्हणजे
पेवत एक लागली. ग्रुपवर असत नाही तर बारको छोटो वजन लागता की मग ग्रुपवर असत ब्लू लाईन वालता.
साधारण हा रे या बघ. काय हा
येईलच वाटतं भावेश. बघ दाखव आता स्पॉट आपण चेंज करूया. येईल आली तर भावेश.
इला इला ह्यो काय हे बघ.
होय दिसली नाही भावेश इला. हा दाखव, जवळ आणून दाखव वरती.
नको गुरपडून टाकीत लाईन. ही वेगळी आहे की तसली आहे? ही वेगळी आहे, ही वेगळी आहे, ह्यो वेगळो ताना.
ह्यो वेगळो येईल काढला ना भावेश. काय येईल? हा स्पॉट चेंज करूया, हा स्पॉट चेंज करूया आता.
फेकून दे का, फेकून दे.
हो बघा एक पीस काढलंय छोटो वालो, तर काढून ठेवते. ते काय स्ट्राईक नाही आहे जास्त. समोर आवाज बघा, नंतर तुम्हाला सांगतो कोणाचा आवाज आहे. गप झाले भावेश. किती वेळ जिवंत राहतो. तर हा पीस एक मस्त लागला जरा गोबऱ्याचा.
नाही चप्पल 350 जखोळी असं वाऱ्यावर पडतं.
<laughs> आणि 3 चला ठेव, आपण जिवंत आहे ब्लू लाईन ग्रुपवर.
चल तो फक्त एक मेला. तो पाणी घेत दिलं ना मोठा मोठा,
हो काय पीस होतो.
तोच एक फक्त काय कळत नाही.
शेंगट्याची साईज बघ काय काढली हो. कॅटफिश बघा कसला काढलाय बिग साईजचा. तर भावेश आता पुढचा प्लॅन सांग जरा काय ता.
एक नंतर काय नाही, आता घरी, आता कल्टी.
<laughs> किती बाजू काल?
किती?
3.
3.
होय 3 वाजता घालत कल्टी मारू आता. बस झाली फिशिंग.
<laughs>
गंप्याची इली बघून घाबरले मी.
गंप्याने काढलेले इली बघून घाबरले म्हणता फक्त तो स्वतः 2 काढला आणि ते सांगत नाही. <laughs> मी नाही गंप्याने एक एकच काढलेली, तू 2
गंप्याची इली बघ.
पण ही कशी तुझे 2 काढलेस तर मी एकच काढली होती, पण ही साईज
काढलंस 2. येईल आपल्याला आज ना 3-4 लागले आणि 2 मासे मिस झाले.
ते बघ
हा बघा आवाज बघा आता.
हा कुत्र्याचा.
गप जरा, गप जरा, गप जरा.
ह्यो एक कुत्रा घे साव.
तर बघितलात त्या दिवशी पण आपण गेलो होतो ना, तर ईल लागत होत्या खूप साऱ्या आणि स्पॉट वेगळा होता, तर मोठ्या मोठ्या ईल लागल्या त्या दिवशी, म्हणजे ईल फिशिंगच होती त्या दिवशी.
हा माहितीच घे ना. येताना सुरुवात कर.
तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.